मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे या प्रमुख मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी सलग सातव्या वेळी अंतरवाली सराटी येथे आंदोलन सुरू केले आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून नांदेडच्या नायगाव तालुका शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला होता.
यावेळी नायगाव तालुक्यातील मराठा आंदोलन शिवाजी चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नामफलकाला पुष्पहार अर्पण करून शासन व्यवस्थेच्या विरोधात जोरदार नारेबाजी केली आणि मनोज पाटील जरांगे यांना समर्थन दिले. यावेळी माणिक पाटील चव्हाण, अजिंक्य कल्याण, बंटी पाटील शिंदे, बालाजी धनंजकर, व्यंकट शिंदे आदींचा सहभाग होता. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
वतीनं मनोज दादा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आज नांदेड जिल्हा बंदची हाक देण्यात आली. त्याच माध्यमातून सकल मराठा समाजाच्या वतीनं नायगाव शहर व नायगाव तालुका बंद सकल मराठा समाजाच्या वतीनं बंद पाळण्यात आला. त्याबद्दल सर्व समाजाच्या वतीनं समाजाचे मी आभार मानतो आणि येणाऱ्या काळात आम्हाला आरक्षण देऊन मनोजदादा जरांगे पाटलाच्या मागण्या सगळ्या मान्य कराव्यात ही सरकारला विनंती करतो. जर 2 दिवसात मागण्या मान्य नाही झाल्या तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.